श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास असो हेच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला सांगायचं आहे, येत्या सतरा जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी येत आहे वर्षातील पहिली sankashti chaturthi. आता तुम्ही विचाराल, sankashti chaturthi काय आहे? तर ऐका, आपल्या हिंदू धर्मामध्ये ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. हे दिवशी गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरात, हृदयात आणि जीवनात पाऊल ठेवल्याचं प्रतीक बनतात. पौष महिन्यात येणारी sankashti chaturthi विशेष म्हणजे लंबोदर sankashti chaturthi म्हणून ओळखली जाते. याच दिवशी गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केली जाते. तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी सगळे भक्त गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करतात आणि त्याचवेळी जीवनातील सर्व अडचणी दूर होण्याची प्रार्थना करतात. हे उपवास चंद्राच्या दर्शनानंतरच सोडले जातात. कसे, तुम्ही विचारत आहात? हण, तर लक्षात ठेवा, आपल्या सनातन धर्मामध्ये या लंबोदर संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं. आणि काय सांगू, याच दिवशी गणपती बाप्पांची पूजा आणि व्रत केल्याने शुभ फळं मिळवता येतात. बाप्पांचा आशीर्वाद नेहमीच आपल्यावर असतो, याचं कधी विसरू नका. आता एक महत्त्वाची गोष्ट, सतरा जानेवारीला पहाटे चार शून्य सहा वाजता संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ होणार आहे आणि अठरा जानेवारीला पहाटे पाच तीस वाजता हा व्रत संपणार आहे. उद्याचं व्रत सुरू करण्याआधी आपल्याला सतरा जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं आहे. प्रत्येक महिन्यात sankashti chaturthi येते, पण पौष महिन्यातील ही sankashti chaturthi विशेष महत्त्वाची मानली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच याच दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात. तर तुम्ही तयार आहात का? चला चला व्हिडिओ पाहून तुमचं जीवन आणखी सुंदर बनवूया. तुम्ही काही विचारत असाल, आजचा व्हिडिओ खास का आहे? तर ऐका, आज मी तुम्हाला एक असं विशेष उपाय सांगणार आहे जो संकष्टी चतुर्थीला तुमच्या आयुष्यात एक चमत्कारिक बदल घडवून आणू शकतो. आता तुम्ही उपवास करायचा असो किंवा नाही, त्याची काळजी करू नका, परंतु गणपती बाप्पांना एक खास वस्तू अर्पण करा आणि बघा, तुमचं आयुष्य सोने बनून जाईल. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमचं मन जे अगदी कठीण इच्छा ठेवून उभं आहे तेही पूर्ण होईल. तर तुम्ही विचारत असाल, कसल्या वस्तूचा अर्पण करायचं आणि कधी करायचं, याची संपूर्ण माहिती मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. या व्हिडिओला स्किप न करता कृपया शेवटपर्यंत पहा आणि तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी हा उपाय चुकवू नका. तसेच तुमचं चॅनेल नवीन आहे का? तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मिळतील.
तर चला, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना अर्पण करण्यासाठी एक खास वस्तू कोणती असावी आणि ती कधी अर्पण करावी. पण पहा, प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व वेगवेगळं असतं. परंतु पौष महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी विशेष महत्त्वाची मानली जाते. जर तुम्ही या दिवशी व्रत केलं आणि गणपती बाप्पांची पूजा केली तर संपूर्ण आयुष्याला एक नवा सूर लागतो. सर्व पापांचा नाश होतो, दुःखापासून मुक्ती मिळते आणि तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. हे व्रत आपल्या स्वतःसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, कुटुंबातील सदस्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी विवाहिक जीवनासाठी खूप महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पा, जे संकटनाशक, विघ्नहर्ता आणि इच्छापुरीती देवता मानले जातात, त्यांचा आशीर्वाद तुमच्या जीवनाला नवा मार्ग दाखवेल. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचं महत्त्व तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. तुम्ही कधी विचार केलाय, कसल्या इच्छेला पूर्ण व्हायला वेळ लागतोय? प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा असतेच, कितीही छोटी असो, कितीही मोठी असो, अगदी माझ्यापासून तुम्हीपर्यंत सर्वांच्या मनात अशी काही न काही गोष्ट असते. पण काही वेळा आम्ही कितीही प्रयत्न केला, कष्ट केले तरीही आपल्याला त्या इच्छेच्या पूर्णतेची अनुभूती मिळत नाही. अशी कितीही गोष्टी घडत असतात का? घरात सतत आर्थिक अडचणी, आलेला पैसा टिकत नाही, दुःख, संकट मागे लागलेली असतात आणि हे सगळं खूपच जास्त त्रासदायक होतं, नाही का? पण तुम्ही जर या संकष्टी चतुर्थीला एक छोटा पण प्रभावी उपाय अंमलात आणला तर बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडू शकतात. तुमच्या कठीण इच्छाही पूर्ण होऊ शकतात आणि तुमचं जीवन सोनं बनू शकतं. तर काय करायचं आहे? सोपं आहे. या चतुर्थीच्या दिवशी तुमचं मन एका विशिष्ट गोष्टीवर एकाग्र करा आणि त्या इच्छेची पूर्णताही नक्कीच तुम्ही पाहाल. सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करा आणि नंतर स्वच्छ कपडे परिधान करा. आता आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची पूजा करा. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करा किंवा दुधाने, जो जो प्रिय आहे त्याने. आता त्यानंतर बाप्पांना चंदन, दुर्वा, लाल फुलं, मोदक, लाडू आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. परफेक्ट विधीपूर्वक पूजा करून बाप्पांच्या चरणी एक विशेष वस्तू अर्पण करायचा आहे. विचार करा, ती वस्तू काय असू शकते? ती वस्तू म्हणजे तीळ. तुम्हाला पांढरे तीळ एका वाटीत घ्यायचे आहेत आणि ते गणपती बाप्पांना श्रद्धेने अर्पण करायचे आहेत. असं म्हणतात की जो व्यक्ती गणपती बाप्पांना तीळ अर्पण करतो आणि त्याच्या मनाच्या इच्छांशी एकत्र त्या तिळची अर्पण करतो, त्याच्या सर्व इच्छांचा पूर्णत्व होतो. पण थांबा, अजून एक गोष्ट. हे अर्पण केल्यावर दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा. बाप्पांना तुमचं मनोकामना सांगा, तुमचं ध्येय घ्या आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा एकशे आठ वेळा.
पुन्हा जप पूर्ण झाल्यावर बाप्पांकडे प्रार्थना करा तुमच्या ज्ञात अज्ञात चुकांसाठी. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेच्या शेवटी ते तीळ तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. तुम्ही कधी विचार केला आहे का की एखाद्या व्रताचं, पूजा पद्धतीचं महत्त्व आपल्या जीवनात किती गडबड आणि प्रगती घडवू शकतं? हो, अगदी ह्या चतुर्थीच्या दिवशी असं एक व्रत आहे जे आपल्या जीवनात मोठे बदल घडवू शकते. चला समजून घ्या. या दिवशी जर तुम्ही व्रत ठेवत असाल तर तुम्हाला सायंकाळी चंद्राची पूजा करावी लागेल. हो, तुम्ही चंद्राला अर्घ देणार आहात म्हणजेच जल अर्पण करणार आहात आणि या जलात थोडे पांढरे तीळ टाकायला विसरू नका. असं केल्याने चंद्राचा आशीर्वाद मिळतो आणि तुमच्या आयुष्यात शुभता येते आणि या व्रतामुळे तुमच्या प्रगतीला गती मिळते. आणि एक खास गोष्ट, या दिवशी मुलांची प्रगती आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा एक अनोखा उपाय आहे. मुलांच्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी, त्यांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी त्यांच्या हातात द्यायची आहे. मुलांना आपल्या देवघरासमोर बसवून त्यांना गणपती अथर्वशीर्षमच पठण करायला सांगायचं आहे. त्याचवेळी हे एकवीस दुर्वा गणपतीला अर्पण करायला सांगायला विसरू नका. तुम्ही विचार करत असाल, हे सर्व मुलांसाठी आहे का? हो, विशेषतः जे मुलं बाहेरगावी शिकायला जात आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. आईवडील म्हणून तुम्हीही हे व्रत आपल्या मुलांसाठी करू शकता आणि याचं महत्त्व तुम्ही नक्कीच अनुभवाल. आणखी एक गोष्ट, पांढऱ्या तिळाचं दान करायला देखील विसरू नका. हे दान तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करतं आणि बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतो. त्यामुळे थोडे पांढरे तीळ दान करा. जर शक्य असेल तर तुमच्या जवळच्या गणपती मंदिरात जा आणि ते तीळ बाप्पांना अर्पण करा. म्हणजेच तुमचं जीवन फुलावं आणि प्रगती होईल. म्हणूनच हे सर्व पद्धती पाळा आणि बाप्पांच्या कृपेने तुमचं जीवन सोनं होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांशी आणि कुटुंबासोबत शेअर करा. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.